नमस्कार, मी अर्चना. आज आपण डाळ वांग बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया.
तीन वांगे मी बारीक कट करून पाण्यामध्ये ठेवले. वांगे पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काळे पडत नाहीत. अर्धी वाटी तूर डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, तीन ते चार कढीपत्त्याची पाने, बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. सर्वप्रथम आपण हे लसणाच्या पाकळ्या कुटून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकून घेऊ. जिरे जिरे मोहरी तडतडली की तीन ते चार कढीपत्त्याची पाने, बारीक करून घेतलेला लसूण यामध्ये टाकून घेऊ. लसूण छान परतून घेऊ. लसूण परतून झालं की अर्धा चमचा गरम मसाला, हळद, मिरची पावडर आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली तूर डाळ यामध्ये टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बारीक कट करून घेतलेले वांगे पण यामध्ये टाकून घेऊया. करू. वांगे आणि डाळ शिजण्यासाठी यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊ. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घेऊया. सहा ते सात मिनिटं झाकण ठेवून मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळ आणि वांग व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाजी प्लेटमध्ये काढून घेते.
डाळ वांग्याची भाजी तयार आहे. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे, तितकीच चविष्ट लागते, झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.